नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता 9वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. आता आपण वास्तव संख्या हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत गणित भाग 1 चे. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण Saravsanch 2.4 या ठिकाणी सोडवून देणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं सराव संच पूर्ण बघा. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओलाही लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याचाही त्यांना फायदा होईल. ठीक आहे, तर बघूया Saravsanch 2.4 मधलं पहिलं गणित काय दिलेलं आहे. ठीक आहे, इथं आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, पहिलं गणित आपलं गुणाकार करा असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि इथं आपल्याला करणीची गणित दिलेली आहेत. आता करणी चिन्ह आहे म्हणून घाबरून जायचंय का, तर नाही. तर आपल्याला काय करायचंय बघा, या आधीही आपण या पद्धतीची गणितं सोडवलेली आहेत, पण चल वापरून. त्याच पद्धतीने या ठिकाणीही तोच वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. म्हणजे बघा, जर आपला इथं 3x असेल आणि आतमध्ये x अधिक 2 असेल तर आपण काय करत होतो, या 3x नी एकदा ह्या x ला गुणत होतो, बरोबर आहे, आणि एकदा काय करत होतो इथं 2 ला गुणत होतो. म्हणजेच काय झाले बघा, 3x वर्ग झाले, कारण 3 1 3 x x x वर्ग अधिक 3 2 6 झाले आणि हा x तसाच, म्हणजे हे झाला आपला गुणाकार. ठीक आहे, याच पद्धतीनं हे जे कंस आहेत ते आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला चिन्हांचे नियम लागतील. चिन्हांचे नियम कोणते, तर बेरीज वजाबाकी चिन्हांचे नियम कसे वापरायचे किंवा भागाकार गुणाकारामध्ये चिन्हांचे नियम कसे वापरायचे हे जर अजूनही तुम्हाला माहिती नसेल तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये सगळे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुमचं गणित अजून चांगल्या पद्धतीनं इम्प्रूव्ह होऊ शकतं. ठीक आहे, आता इथं बघा, पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, तर हे करणी 3 आहे, त्यांनी काय करायचंय, करणी 7 ला गुणायचं आहे. म्हणजेच ज्या वेळेला करणीची कोटी समान असते, इथली कोटी 2 आहे, इथली सुद्धा 2 आहे, म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे, करणी 3 गुणिले करणी 7 झाले, म्हणजे या दोघांचा गुणाकार आपण करू शकतो. ठीक आहे, वजा, आता याच करणीनी ह्या वजा करणी 3 ला गुणायचं आहे. आता बघा चिन्ह आली, इथं अधिक चिन्ह होतं, इथं वजा चिन्ह आहे. अशा वेळेला बेरीज आणि वजाबाकी असेल आणि गुणाकार करत असेल तर त्यावेळेला चिन्ह हे वजाबाकीचं येतं, म्हणून इथं वजा दिलं. आता हे करणी 3 गुणिले करणी 3. ठीक आहे, आता करणी 3 गुणिले करणी 7 म्हणजेच किती झाले, तर करणी 7 त्रिक 21 झाले, बरोबर आहे, वजा. आता बघा करणी 3 गुणिले करणी 3, करणी 3 गुणिले करणी 3 म्हणजेच किती आले आपले 3 आले. ठीक आहे, आता हे 3 आले कसे, तर कालच्याच व्हिडिओमध्ये आपण बघितलं तर 3 गुणिले 3 असेल आणि इथली कोटी किती आहे 2 आहे, बरोबर आहे. मग आपण काय करतो, 2चा एक ग्रुप तयार करतो आणि त्या ग्रुपमधली एक संख्या बाहेर काढतो. ठीक आहे, ही एक पद्धत आहे. किंवा दुसरी बघा 3 त्रिक किती झाले 9 झाले. 9 हा कशाचा वर्ग आहे तर 3चा वर्ग आहे, म्हणजेच वर्गमूळ जे आहे आपण ते काय करतो करणी चिन्हाच्या बाहेर लिहितो, म्हणजेच करणी 9 बरोबर किती असणार आहे 3, म्हणून इथं किती आलेलं आहे आपलं वजा 3 आलेलं आहे. म्हणजेच तुम्ही हे उत्तर अशा पद्धतीनेही लिहू शकता किंवा वजा 3 अधिक करणी 21 हे असणार आहे आपलं फायनल उत्तर. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसरा प्रश्न देताना थोडासा उलटून दिलेला आहे, म्हणजे काय इकडं बाहेरच्या साईडला करणी होती म्हणजे सुरुवातीला करणी होतं आणि इथं काय दिलेलं आहे कंस आधी दिलेला आहे, नंतर आपल्याला संख्या दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे, पहिल्या संख्येला पहिल्यांदा गुणणार, म्हणजे करणी 2 गुणिले करणी 5 झाले. ठीक आहे, वजा परत एकदा या संख्येला गुणलं म्हणजेच किती झाले बघा करणी 7 गुणिले करणी 2 आले. पण या ठिकाणी सगळ्यांची कोटी ही समान असल्यामुळं आपल्याला काय करता येईल, या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार, म्हणजेच 5 दोन्ही किती झाले आपले तर 10 झाले आणि आपले करणी चिन्ह आले, वजा 7 दोन्ही किती झाले 14, म्हणजे हे करणी चिन्हात आलं आणि हेच काय असणार आहे या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न थोडासा वेगळा आहे पण खरंच खूप सोपा आहे. आता तो सोपा कसा करायचा ते तुम्हाला सांगते. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी देताना आपल्याला 2 कंस दिलेले आहेत, मग त्यावेळेला काय करायचं तर पहिल्या कंसातल्या संख्या एक एक करून लिहून घ्यायच्या. म्हणजेच काय करणार, आता ही पहिली संख्या लिहिली, काय लिहिली 3 करणी 2 आणि या संख्येने ह्या पूर्ण कंसाला गुणले म्हणजे 4 करणी 3 वजा करणी 2 हा कंस झाला, बरोबर आहे. आता दुसरी संख्या काय होती तर वजा 3 होती आणि त्या वजा 3 करणी 3 न ह्या पूर्ण कंसाला परत एकदा गुणलं. ठीक आहे, म्हणजेच काय झाले 4 करणी 3 वजा करणी 2 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता हे जे कंस आहेत ते आपण या पद्धतीने सोडवायचे आहेत. ठीक आहे, तर सोडवल्यानंतर इथं काय झाले बघा, तर इथं बघा हे 3 करणी 2 गुणिले 4 करणी 3, म्हणजे एकदा ह्या संख्येला गुणलं, आता काय करणार आहे ह्या संख्येला गुणणार आहे, म्हणजे वजा 3 करणी 2 आणि इथं आले आपले करणी 2. आता वजा चिन्ह का घेतलं तर इथं अधिक होतं इथं वजा होतं, त्यामुळे इथं काय झाले अधिक वजा वजा, गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं म्हणून. ठीक आहे, आता इथं बघा वजा ह्या करणी 3 आतमध्ये पहिल्या संख्येला गुणलं म्हणजे करणी 3 आणि हे 4 करणी 3, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, आता इथं वजा इथं वजा म्हणजे इथलं चिन्ह काय होणार आहे, अधिक होणार आहे. म्हणजे गुणाकारामध्ये दोघांचं चिन्ह वजा असेल तर येणारं उत्तर हे काय असतं, धन असतं म्हणून. ठीक आहे, म्हणजेच बघा इथं करणी 3 गुणिले करणी 2 आले. ठीक आहे, आता हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, सोडवून घ्यायचं आहे. आता सोडवून घेतलं तर इथं बघा संख्या संख्यांचा गुणाकार केला, चारी त्रिकम किती झाले, 12 झाले. आणि इथं करणी 2 आणि करणी 3 केलं तर 3 दोन्ही किती झाले, 6 झाले. ठीक आहे, वजा हे 3 तर तसेच राहिले. ज्यावेळेला करणी 2 गुणिले करणी 2 येईल, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं ज्यावेळेला दोन करणी म्हणजे करणी सेम संख्या असेल, करणीचं संख्या या सेम असतील आणि दोन वेळा त्यांचा गुणाकार असेल त्यावेळेला एकच संख्या आपल्याला काय करायची त्यातून बाहेर काढायची. हे एक सिंपल ट्रिक आहे. म्हणजे इथं काय आले आपले 2 आले. ठीक आहे, वजा इथं सुद्धा करणी 3 आहे, करणी 3 आहे, म्हणजे इथं 3 राहिले आणि हे 4 तसेच घेतले. ठीक आहे, अधिक इथं बघा करणी 6 आले. ठीक आहे, आता जर गणित सोडवलं तर इथं बघा ही आणि ही जी आहे ते काय आहे, सारख्या टर्म आहेत. टर्म म्हणजेच काय आपली चल आहेत. म्हणजेच काय झालं बघा इथं तर 16 करणी 6 आणि इथले अधिक करणी 6 हे एकत्र घेतले. इथं बघा 3 2 6 झाले आणि इथं काय झाले 4 त्रिकम 12 झाले. ठीक आहे, आता एक काम करू शकतो आपण, ह्या करणी 6 आणि करणी 6 मधून एक करणी 6 बाहेर काढला किंवा इथं काय असणार आहे आपला 1 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच 12 अधिक 1 म्हणजेच ती किती झाले आपले 13 करणी 6 झाले. जसं आपण x घेतो कसं तर 12x अधिक 1x तर काय येतं 12 आणि 1 13 आणि हा एक सामायिक असल्यामुळे एकदाच आपण लिहितो. त्या पद्धतीनं करणी 6 एकदाच लिहिलं आणि 12 आणि 1 किती आले या ठिकाणी 13 करणी 6 आले. ठीक आहे, वजा वजा काय असतं अधिक करतो आणि चिन्ह वजाचं देतो, म्हणून या ठिकाणी वजा चिन्ह आलं. 12 आणि 6 किती होतात तर 18 होतात आणि हेच आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. एकतर या पद्धतीनं लिहू शकता किंवा वजा 18 अधिक 13 करणी 6 हे सुद्धा चालू शकते. ठीक आहे, आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांना हा सराव संच सोपा जाईल. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर खालील संख्यांच्या छेदांचे परिमेयीकरण करा. आता हे आपण Saravsanch 2.3 मध्ये पण बघितलेलं आहे, पण त्या ठिकाणी काय होतं तर एकच संख्या असल्यामुळं आपण काय केलं ते सोप्या पद्धतीनं करून टाकलं. ठीक आहे, पण या ठिकाणी देताना आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, दोन दोन संख्या आहेत आणि हे सुद्धा अत्यंत सोपं आहे. प्रत्येक गणित 4 गणित आहेत, चारीच्या चारी गणित वेगळ्या पद्धतीने सोडवायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, म्हणजे हा प्रश्न पूर्ण बघा. आता बघा इथं ज्या वेळेला एक लक्षात घ्या, ज्या वेळेला परिमेयीकरण करायचं असतं त्यावेळेला चिन्हांवरती भर द्यायचा. जसं की आता इथं करणी 7 अधिक करणी 2 आहे. ठीक आहे, म्हणजेच अशा वेळेला मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय करत होतो, जर नुसते करणी 2 असेल तर आपण अंशाला आणि छेदाला करणी 2 नी गुणत होतो, पण या ठिकाणी काय आहे तर करणी 7 अधिक करणी 2 आहे. तर त्यावेळेला काय करायचं, ह्याच्या विरुद्ध म्हणजे एक सोपी ट्रिक सांगते तुम्हाला, ह्याच्या विरुद्ध संख्या आपण त्या ठिकाणी ठेवायची. म्हणजेच काय करायचं बघा, तर 1 छेद करणी 7 अधिक करणी 2 आहे, बरोबर आहे. इथं गुणाकाराचं चिन्ह येणार. ठीक आहे, अशा संख्येनं गुणायचं ज्याला छेदाला आणि अंशाला. ठीक आहे, म्हणजे काय होतं तर छेदातली आणि अंशातली संख्या ती निघून जाते, म्हणजे ह्या संख्येचा काहीही बदलत नाही, म्हणजे ही संख्या आहे तशी राहते. ठीक आहे, म्हणजे इथं काय करणार आहे तर इथं 7 करणी अधिक किती होते, करणी 2 होते, बरोबर आहे. म्हणजेच हे अधिक चिन्ह होतं त्याच्याऐवजी फक्त आपल्याला काय करायचं तर वजाचं चिन्ह घ्यायचं आहे. ठीक आहे, सेम तेच आपल्याला वरच्या साईडला सुद्धा घ्यायचं आहे. ठीक आहे, मी तुम्हाला वारंवार हे सांगत असते की जे बैजिक राशीचे सूत्र आहेत ते सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत आणि ती आपल्याला वारंवार लागणार आहेत. ठीक आहे, आता बघा ह्या ज्या संख्या आहेत त्यांनी आपल्याला इकडं गुणाकार करायचे. म्हणजेच काय झालं, इथं तर एकच आहे त्यामुळे ह्या संख्येने गुणलं तर इथं काय राहणार आहे, करणी 7 वजा करणी 2 राहणार आहे. पण छेदामध्ये काय येणार आहे बघा इथं, तर करणी 7 अधिक करणी 2 आणि दुसऱ्या कंसात असणार आहे करणी 7 वजा करणी 2. ठीक आहे, आता या ठिकाणी निरीक्षण केलं तर a अधिक b आणि a वजा b आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण काय करू शकतो तर करणी 7 वजा करणी 2 छेद इथं बघा a अधिक b a वजा b, म्हणजेच काय असणार आहे आपलं करणी 7चा वर्ग वजा करणी 2चा वर्ग. इथं कारण लिहू शकतो आपण, a वजा b a अधिक b असेल तर a वर्ग b वर्ग, a वर्ग वजा b वर्ग हे आपलं काय आहे, सूत्र आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ज्यावेळेला करणी चिन्ह आणि इथं काय आहे आपले वर्ग आहे, बरोबर आहे. अशा वेळेला हे 2 आणि इथलं करणी चिन्ह काय होतं निघून जातं, म्हणजे कॅन्सल होतं ते. ठीक आहे, कसं ते पण सांगते तुम्हाला. आता इथं बघा करणी 7 म्हणजे काय झाले, 7चा 1/2 आणि इथला वर्ग म्हणजे वर्ग आणि हे 2 निघून गेले, राहिले फक्त काय 7. किंवा दुसरी पद्धत म्हणाल तर आपण मगाशीच बघितली करणी 7 गुणिले करणी 7, म्हणून मी मगाशी सांगितलं 7 7 49 आणि 49 वर्गमूळ हे किती असतं 7 असतं, ती एक पद्धत आहे. किंवा ज्या वेळेला करणी 7 आणि करणी 7 ही समान संख्या असते त्यावेळेला आपण काय करतो तर एकच 7 बाहेर काढतो. हे एक सिंपल आहे, ते फक्त लक्षात ठेवा, होऊन जाईल ज्यांना गणित अवघड जातं त्यांच्यासाठी. बाकीच्यांनी जे फॉर्म्युले सांगितले होते ते लक्षात ठेवू शकता. इथं बघा हे करणी 7 वजा करणी 2 आणि छेदामध्ये काय येणार आहे आपल्या, तर इथं 7चा वर्ग म्हणजे करणी 7चा वर्ग हा 7 असणार आहे वजा करणी 2चा वर्ग हा किती असणार आहे 2, म्हणजेच उत्तर काय असणार आहे करणी 7 करणी 2 आणि छेदामध्ये 7 वजा 2 म्हणजेच या ठिकाणी किती असणार आहे 5 असणार आहे आणि हेच आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, 3 छेद 2 करणी 5 वजा 3 करणी 2 दिलेले आहे, बरोबर आहे. मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने आपण काय करणार आहे गुणाकार करणार आहे. म्हणजेच काय केले बघा तर 2 करणी 5 वजा 3 करणी 2, ठीक आहे, गुणिले काय असणार आहे इथं, या संख्या इथं वजा चिन्ह आहे म्हणजेच आपण काय करणार आहे बघा इथं 2 करणी 5 अधिक 3 करणी 2 नी गुणणार आहे आणि ती संख्या आपण खाली घेणार आहे, म्हणजेच काय आले बघा 2 करणी 5 अधिक 3 करणी 2. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे तर त्या 3 नी आतमध्ये गुणाकार करायचा आहे, म्हणजे 3 नी आतमध्ये, म्हणजे इथं काय आले बघा 3 कंसात 2 करणी 5 अधिक 3 करणी 2 आणि छेदामध्ये काय येणार आहे इथं हा एक कंस येणार आहे, ठीक आहे, आणि इथला एक कंस 2 करणी 5 अधिक 3 करणी 2. ठीक आहे, आता बघा हे काय जे आहे ते तसंच लिहून घेऊया. 3 कंसात 2 करणी 5 अधिक 3 करणी 2, जर आतमध्ये गुणाकार केला तरीही चालेल. ठीक आहे, आणि आताच आपण बघितलं ए अधिक बी आणि ए वजा बी असेल, म्हणजे ए वजा बी ए अधिक बी असेल तर काय असतं तर ए वर्ग वजा बी वर्ग असतं. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा वरचा कंस तसाच ठेवूया 5 अधिक 3 करणी 2 आणि छेदामध्ये आता इथं बघा 2 करणी 5 चा वर्ग कसा करायचा, 2 करणी 5 चा वर्ग, आता 2 चा वर्ग म्हणजे 2 गुणिले 2, करणी 5 चा वर्ग म्हणजे करणी 5 गुणिले करणी 5, 2 चा वर्ग हा 4 झाला, बरोबर आहे, आणि करणी 5 गुणिले करणी 5 म्हणजेच किती झाले आपले तर 5 झाले, म्हणजेच किती झाले 4 पंचे 20 आले. ठीक आहे, तेच आपण या ठिकाणी लिहिले 20 वजा इथं सुद्धा 3 त्रिक किती झाले 3 गुणिले 3 गुणिले करणी 2 गुणिले करणी 2 म्हणजे 3 त्रिक 9 गुणिले हे 2 म्हणजे 9 दोन्ही किती आले इथं 18 आले, म्हणजेच काय झाले बघा 3 कंसात 2 करणी 5 अधिक 3 करणी 2 छेद 20 वजा 18 म्हणजेच किती आले 2 आले. ठीक आहे, हे होतं आपलं दुसरं गणित. तिसरं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. तिसऱ्या गणितामध्ये आपल्याला काय सांगितलेलं बघा 4 छेद 7 अधिक 4 करणी 3 दिलेले आहे, बरोबर आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे या संख्येला 4 छेद 7 अधिक 4 करणी 3 ला कितीने गुणणार आहे, इथं अधिक आहे म्हणजे आपण गुणताना काय करणार आहे 7 वजा 4 करणी 3 आणि वरती सुद्धा 7 वजा 4 करणी 3 नी गुणणार आहे. ठीक आहे, आता इथं बघा 4 आणि कंसात काय येणार आहे गुणाकार केला तर 4 कंसात 7 वजा 4 करणी 3 आले आणि छेदामध्ये ए अधिक बी ए वजा बी म्हणजेच काय झालं इथं तर 7 चा वर्ग वजा 4 करणी 3 कंसाचा वर्ग आले. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा 7 चौक किती झाले 28 झाले वजा 4 चौक 16 करणी 3 झाले आणि छेदामध्ये बघा 7 चा वर्ग हा किती असतो तर 49 असतो, 4 चा वर्ग हा 16 झाला आणि करणी 3 चा वर्ग 3 झाला म्हणजे 16 त्रिक किती झाले 48 झाले, म्हणजे त्याचं जे उत्तर असणार आहे काय असणार आहे बघा 28 वजा 16 करणी 3 छेद 49 मध्ये 48 गेले 1 राहिले म्हणजे राहिले काय तर 28 वजा 16 करणी 3 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता चौथं गणित मध्ये बघा इथं काय दिलेलं आहे, करणी 5 वजा करणी 3 आणि खाली काय दिलेलं आहे तर करणी 5 अधिक करणी 3, म्हणजेच अधिक चिन्ह असल्यामुळे आपण काय करणार आहे तर करणी 5 वजा करणी 3 आणि इथं सुद्धा करणी 5 वजा करणी 3. पण या ठिकाणी काय झालं बघा, ए वजा बी ए वजा पी म्हणजेच काय होतं आपलं तर ए वजा किंवा आपण काय करू शकतो इथं करणी 5 वजा करणी 3 कंसाचा वर्ग असंही लिहू शकतो, किंवा दोन्ही कंस जे आहेत सेपरेट सेपरेट लिहून मग त्या दोघांचा गुणाकार करू शकतो. कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकता. आता इथं बघा करणी 5 अधिक करणी 3 आणि करणी 5 वजा करणी 3 आहे, म्हणजेच या ठिकाणी करणी 5 चा वर्ग वजा करणी 3 चा वर्ग येणार आहे. ठीक आहे, आता कोणती आयडेंटिटी वापरली इथं लिहू शकता कारण तुम्ही ए वजा बी ए अधिक बी बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग हे आपलं काय आहे सूत्र आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं कुठलं सूत्र वापरलं आपण, आता इथं बघा ए वजा बी कंसाचा वर्ग म्हणजेच काय झालं करणी 5 चा वर्ग वजा 2 करणी 5 गुणिले करणी 3 अधिक करणी 3 कंसाचा वर्ग छेद इथं 5 करणी 5 चा वर्ग 5 वजा करणी 3 चा वर्ग 3 आला. ठीक आहे, इथं कोणतं सूत्र वापरले ए वजा बी कंसाचा वर्ग ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग ए वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग. ठीक आहे, आता हे सोडून घेऊया. करणी 5 चा वर्ग हा किती असतो 5 असतो, वजा 2 करणी 5 त्रिक 15 झाले अधिक इथं आले 3 छेदात 5 3 गेले 2 राहिले, 5 आणि 3 8 वजा 2 करणी 15 छेद 2. ठीक आहे, पण या ठिकाणी बघा 8 आहे इथं 2 आहे, त्यामुळे यातला 1 2 बाहेर काढू शकतो आपण, म्हणून यातला 2 बाहेर काढला तर आतमध्ये बे चोक 8 वजा 15 करणी 15 कंस पूर्ण आणि खाली छेदात 2, या 2ला 2 गेले राहिले काय तर 4 वजा करणी 15 हे काय असणार आहे आपल्या याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.